लॉकडाऊनच्या काळात आलेल्या वाढीव बिलाविरोधात भाजपाकडून अनेक ठिकाणी निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. बोईसरमध्ये लॉकडाऊनच्या काळात विजेचा वापर कमी प्रमाणात असताना देखील महावितरण कंपनीकडून गरीब जनतेला अव्वाचे सव्वा बिले दिली गेलेली आहेत. अगोदरच कोरोनाच्या काळात पैशाची कमतरता आणि त्यातच आलेले वाढीव बिले यामुळे बोईसरमध्ये जनता अक्षरशः पिळून निघालेली आहे. म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी भाजपाकडून बोईसरमध्ये वीज बिलाची होळी करून निषेध व्यक्त केलेला आहे. या आंदोलनाप्रसंगी पालघर जिल्हा अध्यक्ष नंदकुमार पाटील, सरचिटणीस संतोष जनाटे, उपाध्यक्ष अशोक वड, उपाध्यक्ष वीणा देशमुख, चिटणीस प्रशांत संखे, तालुका अध्यक्ष जितेंद्र संखे, महिला आघाडी सरचिटणीस रंजनाताई संखे आदींच्या उपस्थितीत सदर आंदोलन करण्यात आले होते.
निषेध असो, निषेध असो. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. भारत माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा.
आमचे नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.